मॅडम, रोपाची किंमत काय?
हा, तेच तेच.
सांगितलेलं मी सहा रुपये आहे. ओके, सो माझं नाव आहे संगीता कुत्रे. आपण ज्या ह्या दोन लाईनी पाहत आहोत त्या आहेत टोमॅटोच्या. टोमॅटो म्हणजे काय? तुमचा बटाटा आणि टोमॅटो एकाच झाडात आणि त्याचा आपण कलम केलेलं रोप वापरतो. त्याच्यामध्ये आपण बियाणं लावतो. ते कलम केलेलं रोप तुम्हाला केविकेद्वारे अवेलेबल होऊन जातं आणि तुम्हाला ज्या व्हरायटीचा कलम करून पाहिजे त्या व्हरायटीचा कलम करून मिळतो. साधारणतः एका प्लांटची किंमत सहा रुपयापर्यंत पडते. सो बेसिकली हे सर्वसाधारण प्राईज आहे, प्राईजमध्ये फ्लक्च्युएशन असू शकतं. आता ह्याचा बेनिफिट म्हणजे कसं, तर स्मॉल लँड होल्डिंगमध्ये जास्त प्रोडक्शन, जास्त इन्कम. आणि दुसरं म्हणजे ग्राफ्ट केल्यामुळे ह्याच्यामध्ये रेजिस्टिव्हिटी जास्त राहते, त्यामुळे पेस्ट आणि डिझीजचा अटॅक एवढा राहतो. आणि उत्पादनाचा बघायला गेलं तर ॲज कम्पेअर टू टोमॅटोची यील्ड आपल्याला थोडी जास्त मिळते आणि पोटॅटोची थोडी कमी. साधारणतः बघायला गेलं तर तीन ते चार के जी टोमॅटो मिळेल पर प्लांट, तर तुम्हाला दीड ते दोन के जी पोटॅटो मिळेल. आणि पोटॅटोची साईज तुमची जेवढी गावरान बटाट्याची साईज असते ना, तेवढी बटाट्याची साईज आहे. Thank you sir. हा, ते एकच मिळतं ना सर.
आणि मॅडम, जर कॉन्टॅक्ट जर ह्याच्या
Thank you sir. हा सर, तुम्ही केविकेचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा.
एक मिनिट, तुम्ही नंबर सांगू शकता तुमचे नर्सरीचा?
हे घे घ्या सर, तुम्ही हे तुम्ही ह्या केविकेला कॉन्टॅक्ट करा.
ठीक आहे.
ह्याचा फोटो काढून घ्या.
एक मिनिट, मला फक्त इथलं शूटिंग आहे.
सर, थोडंसं फक्त कसं आहे, तुम्ही अंतर ठेवा प्लीज, जस्ट कोऑपरेट.
चाल चाल, दोन.
तिकडची ही ही एकच आहे लोकल, ती व्हरायटी फक्त वेगळी आहे. हा, ती वेगळी आहे फक्त.
एक मिनिट.